नमस्कार, मी गिरिजा प्रभू. वास्तु कुंडली या कार्यक्रमात तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे लग्न ठरण्यासाठी वास्तुशास्त्र व कुंडली. आणि आज आपल्या बरोबर आहेत पंडित शिवकुमारश्री. आपण पंडितजींचं स्वागत करूयात. नमस्कार पंडितजी, तुमचं या कार्यक्रमात खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
आपण पंडितजींशी बोलणार तर आहोत, पण त्याआधी आपण पंडितजींबद्दल थोडी माहिती जाणून घेऊया.
ज्योतिर्विद वास्तुतज्ञ पंडित शिवकुमारश्री. शिक्षणानं इंजिनियर असलेली ही व्यक्ती गेली 2.5 दशकं म्हणजेच 24 वर्षांहून अधिक काळ राज्यातल्याच नाही तर देशापरदेशातील नागरिकांना ज्योतिष आणि वास्तूचं शास्त्रोक्त महत्त्व सांगत मार्गदर्शन करत आहे. पंडित शिवकुमारश्री हे 12 ज्योतिर्लिंगातील श्रीशैल्यम या जगतपीठाचे वंशज आहेत. 16व्या शतकापासून पंडितजींच्या घरात अध्यात्माची परंपरा आहे आणि त्याचे पुरावेही ग्रंथपुराणांमध्ये आढळून येतात. ज्योतिष आणि वास्तू या विषयातील त्यांच्या कार्याची दखल घेत त्यांना आतापर्यंत भारत आणि भारताबाहेर 15 विविध मानाच्या राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पुरस्कारांनी गौरवण्यात आलं आहे. यातील सर्वात मानाचा सन्मान म्हणजे देशाच्या माजी राष्ट्रपती सौ प्रतिभाताई पाटील यांच्या हस्ते पंडितजींचा झालेला गौरव. आज पंडितजींचं पुण्यात भंडारकर रोड येथे मुख्य कार्यालय आहे. समस्या, अडचणी, भविष्याची चिंता, काळजी, प्रश्न असं खूप काही घेऊन सर्वसामान्यांपासून ते राजकारणी, खेळाडू, चित्रपट सेलिब्रिटीज पंडितजींच्या कार्यालयात मोठ्या आशेनं येतात आणि विज्ञान, तंत्रज्ञान, अध्यात्म, शास्त्र यांचा मेळ समजावत पंडितजी प्रत्येकाच्या अडीअडचणी सोडवण्यात सहकार्य करतात.
पंडितजी, आजचा आपला विषय आहे लग्न ठरवण्यासाठी वास्तुशास्त्र व कुंडली. माझा प्रश्न असा आहे की लग्न ठरवताना कुंडली बघणं किंवा गुणमेलन करणं किती महत्त्वाचं आहे?
नमस्कार. माझ्या ऑफिसमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पहिला प्रश्न तुम्ही विचारला की कुंडली पाहणं आणि गुणमेलन करणं ह्या लग्न ठरताना गरजेचं आहे का? तर याचं उत्तर मी असं देईल की मी 24 वर्ष झालं या फील्डमध्ये आहे. कुंडली, वास्तुशास्त्र आणि कुंडली पाहणे, हजारोंच्या संख्येने, लाखोंच्या संख्येने लोकांच्या पत्रिका आजपर्यंत मी बघितल्या. आता हे कधी कळतं? जेव्हा माझ्याकडं लोक अपॉइंटमेंट घेऊन येतात आणि माझ्यासमोर बसतात की असं असं मुलीचा डायव्होर्स व्हायची पाळी आलेली आहे किंवा डायव्होर्सला ऑलरेडी आपण दाखल केलेला आहे किंवा मुलाचा डायव्होर्स आता होतोय तर आम्ही डायव्होर्सला अर्ज दाखल केलेला आहे, ह्याच्यापुढं दुसरं लग्न होईल का किंवा डायव्होर्स लवकर कधी मिळेल, असं जेव्हा माझ्याकडे असे लोक येतात तेव्हा माझा नॉर्मली प्रश्न असतो की तुम्ही पहिल्यांदा पत्रिका दाखवली नाही का?
नाही, तेव्हा कोणाला विश्वास नव्हता आणि आम्ही पण बघितलं नाही, मुलगा किंवा मुलगी चांगलं वाटलं म्हणून आम्ही लग्न लावलं, त्यावेळेला बघितलं नाही. मग तेव्हा त्यावेळेला बघितलं असतं बरं झालं असतं, असं मला तिथं आल्यानंतर मग ते कळतं लोकांच्या बोलण्यातून. म्हणजे सांगण्याचा उद्देश हा आहे की आपण नंतर त्यासंबंधी दुःख करत बसण्यापेक्षा ज्या गोष्टी ऑलरेडी उपलब्ध आहेत त्या गोष्टीचा वापर करून घ्यायला हरकत नाही. नंबर 1. नंबर 2, कुंडली पाहणं गरजेचं आहे का हे सांगताना अजून गोष्ट सांगेल की जो माणूस टेक्निकल अनालिसिस प्रॉपर करतो, पत्रिका बघून त्या ग्रहांच्या वरून परफेक्शननं तुमचं सांगतो, ह्याचं तुमचं तुम्हाला स्वतःला अनालिसिस करता आलं पाहिजे. समोरचा सांगतो तो माणूस बरोबर आहे का नाही बरोबर आहे. कोणताही कुंडली तज्ज्ञ जेव्हा पत्रिका बघतो, पत्रिका बघितल्यानंतर ऑन the spot within 10 सेकंदमध्ये त्या माणसाला कळायला पाहिजे की पत्रिका डिवोर्सची आहे की नाही, काय नाही आहे, किंवा दोन लग्नाची आहे का, किंवा पतीपत्नीत वादविवाद होण्याची पत्रिका आहे का, किंवा लेट लग्न होण्याची पत्रिका आहे का, किंवा लग्नच न होण्याची पत्रिका आहे का. तर अशा पद्धतीने जेव्हा अनालिसिस आपण करू शकतो तेव्हा तो माणूस, तुम्ही स्वतः पहिला क्रॉस क्वेश्चनिंग काही न करता स्वतः उत्तर दिलं पाहिजे की हा टाईप काय लग्नाचा पत्रिकेमध्ये काय दिलेलं आहे. पत्रिका बघितल्यानंतर लग्नासंबंधीचं आपल्याला अवलोकन करता येतं की ही पत्रिका विवाहाच्या दृष्टिकोनातून 90% चांगली आहे का, 80% चांगली आहे का, 40% चांगली आहे का, 10% चांगली आहे. मग ती स्ट्रेंथ जर आपल्याला कळाली लग्नाची की अरे बापरे, या मुलीच्या लग्नामध्ये किंवा मुलाच्या लग्नात डायव्होर्सचा योग दिसतोय आत्ता, म्हणून आताच आपण प्रिकॉशन घेऊन ज्या मुलाची पत्रिका तुम्हाला बघायची आहे त्या पत्रिकेमध्ये वैवाहिक जीवन मॅक्सिमम चांगलं आहे की नाही आहे हे ऑन the spot तिथं बघणं गरजेचं आहे. त्या हल्लीच्या पिढीमध्ये जे काय इंग्रजांची संस्कृती बोकाळलेली आहे आपल्याकडे आणि आपल्या सायन्स, आपलं पूर्वीचं जे एक सायन्स आहे कुंडली सायन्स किंवा आम्ही सायन्स म्हणून याला, की त्याचा योग्य वापर केला गेला पाहिजे, हल्लीच्या मुलांना, पिढीच्या मुलांना कळत नाही. पण तरीसुद्धा ही जी मुलं आहेत ITमधले असतील किंवा यंग जनरेशन आहे, त्या लोकांसमोर टेक्निकल अनालिसिस करणारा माणूस जर बसला आणि त्या माणसानं व्यवस्थित टेक्निकली पटवून दिलं, येस ॲज अ काय इंजिनियर माणूस ज्यावेळेला ह्या गोष्टी मी परफेक्ट ज्यावेळेला बोलतो त्यावेळेला कोणत्याही ITतला माणूस किंवा कुठलाही माणूस या माझ्या गोष्टीकडं एक सायंटिफिक व्हिजननं बघून गॅरंटी देतो, ही माझा बघायला तयार होतो. मग असा व्यक्ती तुमच्या डोळ्यासमोर पाहिजे की जो सायंटिफिक लेवलला तुमच्या मुलांना पटवून देईल की येस, फॉर एक्झाम्पल माझ्या आता USमध्ये पण बरेच म्हणजे क्लायंट ऑलरेडी जात असतो, ऑल ओव्हर हाँगकाँग टू USपासून ते ऑल कंट्रीज, मी सगळ्याच कंट्रीज जाऊन बऱ्याच 17-18 कंट्रीज जाऊन आलेलो आहे. त्या ठिकाणचं कल्चर, त्या ठिकाणचे विचार, त्या ठिकाणची मुलं, म्हणजे जे गुगलमध्ये माझे क्लायंट आहेत, मायक्रोसॉफ्टमध्ये काम करणारे मुलं माझे क्लायंट आहेत, तर या लोकांशी बोलताना तुमचं फक्त स्वतः मी इंजिनियर असून उपयोग नाही, माझा त्यातला एक्सपिरियन्स जो आहे होरोस्कोप बघण्याचा, पत्रिका बघितलं तर ऑन the spot त्याच्यावर काय आहे सायंटिफिक लेवलला सांगणं, हे जर जेव्हा आपण चालू करतो तेव्हा समोरच्या माणसाचा विश्वास 100% पडतो. अजून एक मला सांगायचं आहे की जे एखाद्या ज्योतिषाने तुम्हाला कुठलीही गोष्ट भीती घालवली तर त्या भीतीला आपण घाबरायची गरज नाही. अनेक वेळा लग्न ठरत नाही आहे तर करणी केली तुमच्यावर किंवा कोणी तर ब्लॅक मॅजिक केलेलं आहे, तुमच्या भावकीतूनच तुम्हाला त्रास ही लोकं देत आहेत, असंच काही ज्योतिष जर तुम्हाला बोलत असतील तर लक्षात ठेवायचं की हा माणूस थोतांड तुम्हाला आता हे सांगतोय. आणि अध्यात्म आणि सायन्स, विज्ञान ह्या दोघांचं एकत्र जोड करून फ्युचरमध्ये लाईफ तुमचं चांगलं होईल अशा पद्धतीनं जो काय सांगेल त्याच्याकडे जाऊनच ह्या गोष्टीचा कन्सल्टन्सी घेणं अतिशय गरजेचं आहे.
पंडितजी, मी तुम्हाला दोन मुद्द्यांबद्दल विचारलं होतं, त्यातील एका मुद्द्यावर तुम्ही खूप छान प्रकारे बोललाय, पण मला आता गुणमेलनबद्दल थोडं जाणून घ्यायचं आहे. पण त्यापूर्वी मी तुम्हाला थोडंसं थांबवते. आता वेळ झाली एक छोटासा ब्रेक घ्यायची, त्यामुळे कुठेही जाऊ नका, पाहत रहा वास्तु कुंडली. ब्रेकनंतर वास्तु कुंडली या कार्यक्रमात तुमचं खूप खूप स्वागत आहे. पंडितजी, मगाशी जसं मी विचारलं की मला गुणमेलनाबद्दल जाणून घ्यायचं आहे, तर गुणमेलन करणं किती महत्त्वाचं आहे? किंवा एखाद्या मुलाला किंवा मुलीला लग्न ठरवताना अडचणी येत असतील तर त्यावर काय उपाय?
आता यासंबंधी अजून मी मगाशी कसं सांगितलं, कुंडली बघताना विवाहामध्ये यश आहे की नाही आहे हा फर्स्ट ॲनालिसिसचा पार्ट एखाद्या ज्योतिषाचा येतो, नंबर 1. नंबर 2, कुंडली बघताना गुणमेलन ज्यावेळेला आपण करतो, एखादी मुलगी आहे, एखाद्या मुलीचं रास आणि तिचं नक्षत्र या दोन गोष्टी बघितल्या जातात आणि त्या मुलाबरोबर गुणमेलन करताना रास आणि नक्षत्र या दोन गोष्टी बघितल्या जातात. रास आणि नक्षत्र, रास आणि नक्षत्र हे पंचांगामधून मध्ये बघून लॉगॅरिथमिक कॅल्क्युलेशन करून विदिन 20 ते 25 सेकंदात सांगितलं जातं की या मुला मुलीचे गुण 10 गुण जुळतात का 36 गुण जुळाले म्हणजे लग्न जुळायला हरकत नाही, असा त्यामध्ये एक पार्ट येतो. पण माझ्यासमोर 36 गुण जुळलेले शेकडो डायव्होर्सी मला माहिती आहेत. म्हणजे गुणमेलन करायचं नाही असं आहे का? गुणमेलन करायला पाहिजे, पण गुणमेलनाला 100% त्यावर तुम्ही विश्वास ठेवायचा नाही. कारण गुणमेलन करताना त्यामध्ये मंगळ हा बघितला जात नाही. गुणमेलन करताना वैवाहिक जीवनात डायव्होर्स असणाऱ्या पत्रिकेमध्ये राहू केतूची पोझिशन आहे, शनी मंगळाची पोझिशन आहे, या गोष्टीचा अभ्यास या गुणमेलनामध्ये काहीच होत नाही. त्यामुळे गुणमेलनावरच फक्त लग्न करायचं हा क्रायटेरिया हा बेसिक नॉलेज असलेल्या लोकांचा असतो. मी कधीही पत्रिका जुळवताना गुणमेलना ह्या पॉईंटकडे बघत नाही, कारण त्यामध्ये एक नाडी दोष आला तर लग्न करू नका असं असतं. एक नाडी दोष असेल लग्न केलं तर काहीही फरक पडत नाही, हे मी परत सांगतोय. कारण माझ्यासमोर एक नाडी दोष असलेली लोक आहेत की ज्यांना 2-2 3-3 4-4 मुलं आहेत आणि ती मुलं सगळी व्यवस्थित जिवंत आहेत. फक्त ब्लड ग्रुप वेगळा पाहिजे, हा एक पॉईंट महत्त्वाचा आहे. मृत्यू शराष्ट योग जरी असेल तरीसुद्धा त्याला असं प्रावधान आहे की तुम्ही मृत्यू शराष्टकाची शांती करून लग्न करू शकता. पॉईंट तिसरा, कडक मंगळ आहे लग्न करू नका, मंगळ असेल अनेक लोक पत्रिका फेकून देतात, असं करण्याची पण काही गरज नाही आहे. जरी मंगळ जरी असेल तरी काय प्रॉब्लेम नाही आहे. मंगळ कुणाला नसतो, म्हणजे बऱ्याच लोकांना.
ज्या काय पत्रिका जगामध्ये आहेत, ह्या जगामध्ये पत्रिका असलेल्या 40% लोकांना मंगळ आहे. मंगळ असेल तर माणूस रागीट असतो, अग्रेसिव्ह असतो, एवढंच आहे. पण त्याला मॅच करताना मुलगी त्याचप्रमाणे शांत आणि व्यवस्थित बघितलं तर काय प्रॉब्लेम येत नाही. हे मॅचिंग करताना पत्रिका म्हणजे जे आपण चौकोनी पत्रिका, रेक्टँग्युलर जी पत्रिका बघतो त्यातले ग्रह बघणं गरजेचं आहे. ते ग्रह बघायला ज्या लोकांना येत नाही ती लोक गुणमेलनाचा आधार घेण्याची शक्यता आहे असं मला वाटतं. कारण मी सेकंडरी बघतो. पहिल्यांदा मी कुणा समजा तुमच्या घरात एका मुलीची पत्रिका गुणमेलना बघायची, मी ऑन the spot की बघणार की मुलीच्या पत्रिकेत मुलगीचा स्वभाव कसा आहे, कशा पद्धतीचा आहे, मुलाची पत्रिका, या मुलाच्या पत्रिकेमध्ये वैवाहिक जीवनाचं सुख आहे का, त्या मुलाच्या पत्रिकेत वैवाहिक जीवनात सुखच नाही समजा, तर या मुलीचं पुढं गुणमेलन बघायचा संबंध काय येतो? तिथंच तुमचा पार्ट क्लिअर होऊन जातो की या मुलं समजा तुम्ही एखादं स्थळ आणलं, त्या स्थळासाठी एखादा मुलगा बघतोय आणि त्या मुलाच्या पत्रिकेत डायव्होर्सचा योग मला स्पष्ट दिसतोय, मग गुणमेलन करायची काय गरज आहे? म्हणजे सांगण्याचा उद्देश काय की पत्रिकेचा अनालिसिस, म्हणजे पत्रिका बघितल्या बघितल्या वैवाहिक जीवनात सुख चांगला आहे की नाही, हा यस चांगला आहे असं म्हटलं, काही गुणमेलन बघायची गरज नाही, डायरेक्ट लग्न करून टाका, काही होत नाही. लग्न ठरण्यासाठी 100% उपाय आहेत. फक्त तुम्हाला मी काय म्हटलं, I am like a doctor. डॉक्टरकडे तुम्ही गेल्यानंतर डॉक्टर काय करतो, पहिल्यांदा तुमचा रिपोर्ट बघतो, अनालिसिस करतोय, नक्की तुम्हाला काय आजार आहे. म्हणजे अनेक वेळा कसं होतं पत्रिकामध्ये लग्न न ठरणं हा क्रायटेरिया असतो, पण काहींची लग्न 10-10 वर्ष ठरत नाही, काहींची लग्न 6 महिने ठरत नाही, काहींची लग्न 2-2 वर्षात ठरत नाहीत. म्हणजे लग्न न ठरणं हा क्रायटेरिया. म्हणजे कसं, ताप तरी आलेलाच आहे, ताप येताना कॅन्सरमध्ये पण ताप येतो, त्यामध्ये तुम्हाला टायफॉइडमध्ये पण ताप येतो आणि फ्लूमध्ये पण ताप येतो. हा ताप कसला आहे, that is role of doctor. तसंच मी ज्योतिषाचा दृष्टिकोन जेव्हा विचार करतो, तेव्हा पत्रिका बघितल्यानंतर ती पत्रिका किती निगेटिव्हिटी आहे का त्यामध्ये, लग्न ठरण्यासाठी किती रेझिस्टन्स देते ती, म्हणजे ती खरंच एवढी खूप लग्न न होणारी पत्रिका आहे किंवा ठीक आहे डायव्हर्स होणारी पत्रिका आहे किंवा थोडं लग्न डिले होऊ शकतं, हे ऑन the spot बघितल्या बघितल्या मॅक्झिमम 30 सेकंदात कळतं. यामध्ये दोन्ही पत्रिका बघणं गरजेचं आहे, भावचलित पत्रिका पण गरजेची आहे आणि जन्मलग्न पत्रिका बघणं गरजेचं आहे. या दोन्ही पत्रिकेतलं अनालिसिस केल्याशिवाय प्रिडिक्शनला कुठलाही ज्योतिष येऊच शकत नाही. दोन पत्रिका बघणं गरजेचं आहे, हे दोन्ही मी बघत असतो. ते एकदा बघितलं की आयडिया येते, यस हा प्रॉब्लेम आहे, लगेच त्यामुळे उत्तर सापडतं. What is basic root cause behind this problem, that is most important. Basic root cause तुम्ही आला की नक्की कळालं की हा रूट कॉज आहे, त्याला उपाय द्यायचे. आता अनेक वेळा डायव्हर्सचा योग असलेल्या ज्या मुली असतात त्यांना कुंभविवाह मी करायला सांगतो. म्हणजे मातीच्या घड्यामध्ये पाणी घेऊन त्याच्यावर विष्णू स्वरूप समजून लग्न करून मग तो घडा पाण्यामध्ये सोडायचा किंवा फोडायचा. वन मॅरेज is over, तो इम्पॅक्ट तिथं आपण घालवून टाकतो. नंबर 2 म्हणजे मुलांच्या दृष्टिकोनात आपण ज्यावेळेला काही अडथळे येतात, गरज असेल तर अर्कविवाह आपण करतो. अर्कविवाह म्हणजे काय, रुईच्या झाडाबरोबर लग्न करणे, की जो इम्पॅक्ट होईल लग्नाचा त्या ठिकाणी आपण काढून टाकण्यासाठी. हे सगळं विधान दिलेले जे आहे ते आपल्या ऋषीमुनींनी दिलेले विधान आहेत.
तर हे करणं, हे झाले दोन उपाय. तसे कुठलं रत्न वापरलं पाहिजे. अनेक लोक बघा मंगळ असेल तर पोळं वापरतात. ज्या लोकांना मंगळ आहे त्यांनी पोळं अजिबात वापरू नये. आणि जो माणूस तुम्हाला मंगळ आहे म्हणून पोळं देतो त्याला ज्योतिषातलं काही समजत नाही असं मला स्पष्ट म्हणणं आहे. ऑलरेडी ते मंगळाचा ऑलरेडी तो माणूस रागीट असतो, परत त्याला पोळं घालून अजून वाढवण्यात काही अर्थ असत नाही, तेव्हा बिलकुल घालू नका. मंगळ पोळं घालताना किंवा गोमेद आणि लसण्या पण अनेक लोक देतात. गोमेद आणि लसण्या घालता मधल्या पोटात या पोटात ते घातलं तरी सुद्धा कुठले काम लवकर तुमचं होत नाही. ही जे पापग्रहाची रत्न आहे ते वापरताना भयानक विचार करायला लागतो. मंगळ असेल तर पत्रिका डायव्हर्स होतो ॲब्सोल्युटली, असं ॲब्सोल्युटली काहीही नाही आहे. मंगळ असेल तर फक्त त्याला मॅच करणारी पत्रिका मुला मुलींची परफेक्ट, दोघांचं सायकॉलॉजी काय म्हणते, दोघांच्या पत्रिकेत एकत्र फ्रेंडशिपसारखं लाईफमध्ये राहतील का, हा पॉईंट बघून त्याला उपाय देणं गरजेचं आहे. मानसिक उपाय असतात, आत्मिक उपाय असतात आणि शारीरिक उपाय असतात. यंत्र असतात, मंत्र असतात, काही दान करायचे असतं, काही ग्रहांचे दोष असल्यामुळे काही शांती असतात. त्या ज्या गोष्टी असतात त्या गोष्टी बघितल्या अनालिसिस होतात, त्या उपाय देणं गरजेचं आहे, ते घेऊ शकतो. त्याबरोबर वास्तुशास्त्राचे पण काही उपाय त्यामध्ये आहेत की लग्न ठरण्यासाठी ते पण उपयोगी पडतात.
वा, छान. पंडितजी, पुन्हा एकदा थांबवावं लागतंय. आता वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा वास्तु कुंडली. ब्रेकनंतर वास्तु कुंडली या कार्यक्रमात पुन्हा एकदा स्वागत. पंडितजी, मला एक दुसऱ्या मुद्द्याकडे यायचंय. वास्तूत जर का दोष असेल तर लग्न ठरण्यात अडथळे येतात का? आणि जर येतात तर मग त्यावर उपाय काय?
दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत, कुंडली आणि वास्तुशास्त्र. कुंडलीमधले दोष असतात, कुंडली दोष निराकरण आपण करू शकतो, पण अनेक वेळेला वास्तूमध्येच एवढे मोठे दोष असतात की त्यामुळं विवाहाला डिले गॅरंटेडली होतो. म्हणून वास्तुशास्त्रासाठी पण माझं 24 वर्ष अथक प्रयत्न करून लग्नात अडथळे कुठल्या गोष्टीमुळं येतात वास्तूमध्ये आणि त्याला काय उपाय आहेत सायंटिफिक, हे पण मी शोधून काढलेले आणि ऑल ओव्हर वर्ल्डमध्ये वापरता येतात. आता वास्तूमध्ये लग्नासाठी येणारे अडथळे बघायचं असेल आपल्याला तर महत्त्वाचं म्हणजे लग्न कोणत्या कोपऱ्यातून ठरतं वास्तूमध्ये, तर वायव्य कोपऱ्यातून रिलेशनशिप कोपरा आहे. रिलेशनशिपचा कोपरा जो तुमचा आहे तो जर खराब झाला तर 100% लग्नामध्ये अडथळे येतातच. त्यानंतर वैवाहिक जीवनाचा कोपरा म्हणून नैऋत्य कोपऱ्याकडे पण बघितलं जातं. त्या ठिकाणी जरी प्रॉब्लेम आला, टॉयलेट बाथरूम वगैरे असेल तरीसुद्धा विवाहामध्ये डिले हा होणारच. त्यानंतर पश्चिम दिशा जी आहे ही कुटुंबाची एकत्रित करणारी दिशा आहे, कुटुंबाला एकत्रित करणारी दिशा आहे. त्या ठिकाणी काही दोष असतील तरीसुद्धा एकमत त्या गोष्टीवर लग्नावर कधी होत नाही, त्यामुळे पण डिले होतो. त्यानंतर ईशान्य कोपऱ्यात जर दिशा कापला असेल किंवा टॉयलेट बाथरूम असेल तर त्या ठिकाणी सुद्धा त्या मुलांचं लग्न मुलीचं होत नाही आणि ती मुलं जी असतात ती यंग वयामध्येच थोराड दिसतात. म्हणजे एक 16 वर्षाची मुलगी असेल तर ती 27-28 वर्षाची दिसते किंवा 25-26 वर्षाची दिसते. अंगावरचा चेहऱ्याचा चार निघून जातो, त्यामुळे पण डिले होतो. आता आग्नेय कोपऱ्यामध्ये टॉयलेट बाथरूम असेल तरीसुद्धा लग्नात डिले का होतो? कारण त्या घरातल्या लोकांच्याकडे फायनान्शियल फंडिंग जे आहे किंवा लग्न खर्च करण्यासाठी जी ताकद जी आहे तो विकनेस तिथं तयार होतो की जेव्हा लग्नामध्ये कर्ज काढून किंवा काय तरी कसं मॅनेज करायचं म्हणून पण पुढं पुढं जाऊ शकतं. असे वेगवेगळ्या गोष्टी आहेत. त्याचबरोबर कधी कधी किचन जे आहे त्याचं पोझिशन चुकलं तरीसुद्धा विवाहामध्ये वायव्य कोपऱ्यात असेल तरी विवाह ठरण्यासाठी गॅरंटीडली अडथळे येतात. तर याच्या दृष्टिकोनातून जे दोष आहेत हे दोष निराकरण करणं that is most important. आता एक एक सांगेन मी. टॉयलेट बाथरूम जर असेल तर माझा मिरर जो माझा प्रोडक्ट आहे तो टॉयलेट बाथरूम लावू शकता, त्यामुळे तुमचा दोष त्या ठिकाणचा कमी होऊन जातो. तर आग्नेय कोपऱ्यात टॉयलेट बाथरूम ग्रीन कलर किंवा पिस्ता कलर देऊ शकता, तिकडचा दोष कमी होतो, त्यामुळं फायनान्शियल ग्रोथ होते. आता कुटुंबाचं जे तुमचं उत्तर पश्चिम दिशा जर खराब झाली तर कुटुंबात एकत्रीकरण राहण्यासाठी माझी कुटुंबाची फ्रेम आहे, सगळ्यांचा फोटो एकत्र लावून तो फ्रेम तुम्ही तुमच्या हॉलमध्ये पश्चिमेला लावायचा आहे की ज्यामुळं एकत्रितपणा तुमच्या कुटुंबात एकजूटपणा राहील आणि एका मुद्द्यावर तुम्ही एकत्र येऊ शकाल. नैऋत्य कोपऱ्यात टॉयलेट बाथरूम किंवा काही जरी किचन असेल तर किचन जर असेल तर त्या ठिकाणी माझं अन्नपूर्णा नावाचं प्रोडक्ट आहे, त्याच्यामागं जो एक यंत्र आहे वास्तुदोष निवारणासाठी आहे आणि अन्नपूर्णाची पूजा तुमच्या किचनमध्ये होत राहिली तर अल्टिमेटली त्या वास्तुदोष कमी व्हावा या दृष्टिकोनातून पण माझा उपाय त्या ठिकाणी आहे. त्या ठिकाणचा रूम जे आहे ती जी बेज कलर किंवा येलो कलर तुम्ही त्या ठिकाणी दिलं तर गॅरंटीडली अर्थ एलिमेंटचा कॉर्नर पॉझिटिव्हली चार्ज होतो, लग्नासाठी मुवमेंट ह्या होतात. आता सगळ्यात मोठा दोष तो म्हणजे नैऋत्य कोपरा. तुमचं हॉलचा जो कोपरा आहे त्या हॉलच्या कोपऱ्यात नैऋत्य म्हणजे पश्चिम आणि दक्षिणेचा कोपरा, दक्षिण नैऋत्य किंवा पश्चिम नैऋत्य, त्या कोणताही जर दरवाजा असेल तर त्या ठिकाणी 101% 100% लग्नात डिले होतो अनेक वेळेला, कारण तुमचं घरच वास्तुशास्त्राप्रमाणे निगेटिव्ह होऊन जातं. मग तुमचं घर जर वास्तुशास्त्राप्रमाणे 40%च निगेटिव्ह असेल, 40% फक्त 30-40% पॉझिटिव्ह असेल, ज्या घरात ती मुलगी जाणार ते घर पण तिला 30 आणि 40%च पॉझिटिव्ह असलेलं मिळतं. अल्टिमेटली इथं जे काय तिने प्रॉब्लेम क्रिएट सहन केलेले आहेत तेच तिकडं जाऊन त्या घरात पण तेच प्रॉब्लेम असतात की ज्यामुळं नंतर वैवाहिक जीवनात प्रॉब्लेम होऊन परत त्या मुलीला घरी इकडे यायला लागतं किंवा इकडच्या आई वडिलांना त्या मुलींची कायम चिंता लागून राहते की नक्की मुली चांगलं होणार आहे की नाही होणार आहे. म्हणून तुमचं घर वास्तुशास्त्राप्रमाणे चांगलं असेल तर तुमची मुलगी चांगल्या घरात जाईल, कारण चांगल्या घरात जाण्यासाठीची प्रोव्हिजन म्हणजे तुमचं ही वास्तू चांगली असणं गरजेचं आहे. त्यामुळे वास्तुशास्त्र घर चांगलं असणं गरजेचं आहे. त्यानंतर लग्न ठरण्यासाठी जे पत्रिकेतले उपाय मी सांगितले ते पण आपण करतोयच आहे वेगळ्या पद्धतीचे. आता वास्तूसाठी जे उपाय करतो त्यात एक महत्त्वाचा उपाय जो असतो आहे, मी जो तयार केलेला आहे तो म्हणजे माझा इच्छापूर्ती कुपी, म्हणजे विश बॉक्स, म्हणजे तुम्हाला जी इच्छा आहे त्या बॉक्समध्ये तुम्ही लिहून ठेवायची लग्न ठरण्यासाठी.
मग ते कसं आहे हे तुम्हाला ऑनलाईन कुठे माझ्या ॲमेझॉनला मिळेल किंवा माझ्या ऑफिसला फोन करून जर तुम्ही मागून घेतलं ते तुमच्या घरी कुरिअरवरून तुमच्याकडे येऊ शकतं, किंवा वास्तू पंडित 124 माझं ॲप आहे, त्या ॲपमध्ये जाऊन पण तुम्ही ऑनलाईन ते खरेदी करू शकता. विश बॉक्स मनातली इच्छा पूर्ण करणारा तो बॉक्स आहे. 17-18 कंट्रीमध्ये तो फेमस आहे, आता ऑल ओव्हर इंडियात पण ते वापरलं जातं. तर त्यामध्ये काय करायचं आहे, तुम्हाला मनातली जी इच्छा आहे लग्न करायचं आहे, लग्नाचा बायोडाटाचा हार्ड कॉपी म्हणजे काय, लग्नाचं जे बायोडाटा आहे त्याचा एक झेरॉक्स, त्याच्यावर फोटो, ज्या व्यक्तीचं लग्न करायचं त्याचा फोटो, हे दोन्ही त्या विश बॉक्समध्ये ठेवायचं. तो मोठा असा चांगला व्यवस्थित आहे की ज्यातनं इच्छा लिहून ठेवू शकता. त्यानंतर लग्न होण्याची इच्छा जी आहे, प्लेन पेपर घेऊन आईवडिलांनी किंवा मुलींनी कुणी, आपण कसं अर्ज कसं लिहितो, नाव लिहायचं, तारीख लिहायचं, my name is this this this, I want to marry, असं मला लग्न करायचं आहे, माझं क्वालिफिकेशन झालं आहे, एवढं या ठिकाणी मी जॉब करते, लग्नासाठी आमचा प्रयत्न चालू आहे. तर आज दिनांक या तारखेपासून येत्या 6 महिन्यामध्ये हे हे लग्न ठरावं, चांगला पती मला मिळावा, वैवाहिक जीवन सुंदर असलेला पती मला मिळावा, किंवा असं जी काही इच्छा आहे ती इच्छा मनातली इच्छा आहे जी तुमची वाटते ती त्यात लिहायची आहे आणि ती घडी करून ते इच्छापूर्ती कोपीत ठेवून ते वायव्य कोपऱ्यात घरामध्ये ठेवायचं आहे. हे पोझिशन चुकलं की काय होणार नाही काम तुमचं. हे सगळं माझं सायंटिफिक अनालिसिस आहे. त्यामध्ये 4 इच्छा लिहू शकता, कोणी अभ्यासासाठी लिहू शकता, कोणी आजारपणाच्या दृष्टीने लिहू शकता, किंवा अब्रॉडला जायचं आहे, व्हिसा मिळण्यासाठी करायचं, MSला काय बरेच माझे क्लायंट MSला मुलं गेले आहेत, त्या मुलांना व्हिसा मिळण्यास अनेक गोष्टीसाठी, प्रॉपर्टी होत नाही तुमची प्रॉपर्टी होण्यासाठी, जॉबमध्ये चेंज करायचं आहे त्यासाठी काही इच्छा तुम्ही लिहून ठेवू शकता प्रॉपर. त्या इच्छापूर्ती कोपीमध्ये 4पेक्षा जास्त इच्छा लिहू शकत नाही, प्रत्येक इच्छा वेगळ्या वेगळ्या कागदावर लिहायची आहे. ओके, तर ही लग्नाची इच्छा आहे, तुम्ही जर ती वाया कोपऱ्यात लिहून ठेवली आणि त्याबद्दल बाकीचे दोष आहेत ते पण निराकरण केले आणि जर पत्रिकेमधले जे मी सांगितले दोष आहेत ते पण आपण बघितले आणि जर उपाय सगळे केले तर 101% तुमचं लग्न होण्यासाठी ग्रीन सिग्नल मिळालाच पाहिजे. आणि आपण जे टाईम लिमिट जे दिलेले आहे त्या टाईम लिमिटमध्ये आपलं जे लग्नाचं प्लॅनिंग आहे ते सक्सेस हे गॅरंटेडली व्हायला पाहिजे. तर अशा पद्धतीनं लग्न जे आपण वास्तुदोष असतात, वास्तुदोष लग्नामध्ये अडथळे तयार करतात, त्यासाठीचं प्रोव्हिजन जे आहे, माझे वास्तू प्रोडक्ट जे आहेत ते गव्हर्नमेंट ऑफ इंडिया दिल्ली मिनिस्ट्रीचे कॉपीरायटेड आहेत आणि प्रत्येक प्रोडक्ट जे आहेत स्पेसिफिक वेगळ्या वेगळ्या कामासाठी तयार केलेले आहेत की ज्यामुळं त्याचा दोष पण निवारण पण होतं, अल्टिमेटली ती वस्तू म्हणून वापरता पण येते आणि त्याचं लाईफ जे आहे ते 100 ते 200 वर्ष माझ्या एकेका प्रोडक्टचं लाईफ आहे. असं नाही की आज घेतले की 2 दिवसात संपणार, तर लाईफ पण भरपूर आहे आणि ते पिढ्याने पिढ्या आज इच्छापूर्ती कोपी तुम्ही घेतली की आज तुम्ही 4 पिढ्याची इच्छापूर्ती कोपी वापरू शकता, कारण ते खराब होण्याचा संबंधच नाही. ते देवदार वृक्षात बनवलेले, प्लास्टिक वापरलेलंच नाही त्यामध्ये. मी त्यावर मंत्र आहेत, वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे इच्छापूर्ती मंत्र आहेत, आतल्या बाजूला वेगवेगळे यंत्र आहेत लावलेले, त्या यंत्राचा आणि मंत्राचा इफेक्ट जे काय विश बॉक्स आहे त्या विश बॉक्स असलेल्या यंत्राच्या सानिध्यामध्ये तुमचं विश म्हणजे इच्छा तुमच्या फोटोबरोबर त्या बॉक्स बंद राहिल्यामुळे त्याचं त्या इच्छेवर आतल्या यंत्राचा जबरदस्त परिणाम होतो आणि तो वायव्य कोपऱ्यात ठेवल्यामुळे रिलेशनशिप जे आहे तो डेव्हलप होऊन तुमची इच्छा पूर्ण व्हायला मदत होते. हा माझा आजपर्यंतचा रिसर्चचा पार्ट आहे. ॲज अ इंजिनियर हा स्पिरिच्युअल पॉईंट पण आहे आणि तसं इंजिनियर म्हणून मी तयार रिसर्च पण केलेलं आहे आणि त्या पद्धतीनं तो आजपर्यंत सक्सेस झालेला आहे. हे वास्तूचं तुम्हाला मी रेमेडी सांगितलेलं आहे, हे सगळे लोकं वापरा तुम्ही, 100% तुमचं प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हायला काहीच हरकत नाही.
लग्न हा प्रत्येकाच्याच आयुष्यातला खूप महत्त्वाचा निर्णय असतो.
आणि हा निर्णय घेताना किती पद्धतीने विचार करावा हे आज आपल्याला पंडितजींनी खूप सविस्तरपणे सांगितलं. पंडितजी धन्यवाद, तुम्ही इतकी महत्त्वाची माहिती आज आम्हाला दिली त्याबद्दल. आता वेळ झाली इथेच थांबण्याची. पुन्हा भेटूयात नवीन विषयासह. तोपर्यंत पाहत रहा वास्तु कुंडली. धन्यवाद.